तर जय शिवराय पब्लिक, आज आहे पोळा. मित्रांनो, आज जायचं होतं आपल्याला सगळ्या देवाला नारळ फोडायला. पहिले गाडी काढली आणि निघालो म्हसोबाकडे. गाडी का 40च्या स्पीडनं चाललो आणि नारळ वगैरे घेतलं. म्हसोबाजवळ गेलो, नारळ वगैरे फोडलं आणि नारळ घेऊन आतमध्ये आलो. आतमध्ये थोडी देवपूजा वगैरे केली, शेंदूर वगैरे लावला म्हसोबाला, अगरबत्ती ओवाळली, दर्शन घेतलं आणि बाहेर आलो आणि निघालो मग घराकडे. घरी आलो, परत चार पाच नारळ घेतले आणि निघालो वंजरवाडीकडे. मग आलो वंजरवाडीला, काळुंका माताचं दर्शन केलं, नारळ फोडला, नारळ फोडलं, देवपूजा वगैरे केली आणि निघालो विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात आलो. तिथं पण दर्शन वगैरे घेतली. मग मारुतीच्या मंदिरात पण नारळ फोडलं, तिथं पण दर्शन वगैरे घेतली, शेंदूर वगैरे लावला, अगरबत्ती वगैरे केली, दर्शन वगैरे घेतलं आणि निघालो बाहेर. मित्रांनो, आत्ताच या मारुतीच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठान झाली, कळस वगैरे वगैरे. दर्शन घेऊन बाहेर आलो. मारुतीच्या मंदिरासमोर थोडे फोटो वगैरे काढले आणि निघालो दुसऱ्या देवाकडे. मग आलो आई तुळजाभवानीकडे. असं शेतात मंदिर आहे मित्रांनो छोटंसं. मग तिथं गेलो, नारळ वगैरे फोडलं, आई तुळजाभवानीची पूजा वगैरे केली, अगरबत्ती वगैरे लावली, दर्शन वगैरे घेतले आणि निघालो दुसऱ्या देवाकडे. मित्रांनो, हे वडाची आई, इथं आलो, इथं पण नारळ वगैरे फोडलं, पूजा वगैरे केली आणि निघालो परत दुसऱ्या देवाकडे. मित्रांनो, आता आलो आपण महादेवाच्या मंदिरात. मित्रांनो, आता चाललो आपण महादेवाच्या मंदिराकडे. महादेवाचं मंदिर आता थोडं जवळ राहिलं. मित्रांनो, आता फायनली आपण महादेवाच्या मंदिरात पोचलो. तिथं पण गेलो, महादेवाची पूजा वगैरे केली, दर्शन वगैरे घेतलं, अगरबत्ती लावली आणि निघालो बाहेर. बाहेरचा थोडाफार व्ह्यू वगैरे घेतला, व्हिडिओ वगैरे काढले आणि गाडी काढली आणि निघालो घराकडे. घराकडे निघालो 70-80च्या स्पीडने. परत म्हसोबाचं नारळ फोडणं बाकी होतं. म्हसोबाचं नारळ घेतलं आणि लगे म्हसोबाला पण नारळ फोडलं, पूजा वगैरे केली, दर्शन वगैरे केलं आणि निघालो तिथून पण. परत आलो शेतात. मग शेतात पण मुंजाला नारळ वगैरे फोडलं, मुंजाला शेंदूर वगैरे लावला, अगरबत्ती लावली, दर्शन वगैरे घेतलं आणि निघालो पुढच्या देवाकडे, पुढचं नारळ फोडण्यासाठी. मग पुढचं नारळ वगैरे घेतलं आणि आपल्या बाबाला नारळ फोडलं आणि बाबाला नारळ फोडलं, बाबाचं दर्शन वगैरे घेतलं. परत तेली आई आहे आपल्या लिंबाखाली, तेली आईला पण दर्शन घेतलं, तिथं पण नारळ फोडलं आणि आलो बैलाकडे. बैल धुवून वगैरे घेतले ते पप्पांनी आणि भाऊने, मस्त कलर वगैरे लावून त्यांना शिंगाला चारा वगैरे टाकला होता खायला. मग आलो आलो आपण गावात. गावात पण आई मारुतीला नारळ फोडलं आणि मारुतीचं दर्शन वगैरे घेतलं आणि थोडंफार व्हिडिओ वगैरे काढले आणि बाहेर आलो. जय बजरंगबली. मग काय, आलो आपल्या शेजाऱ्याकडे, राजभाऊ सावंत यांचे बैल सजावट चालू होते. मग त्यांना थोडीफार मदत केली आणि बैलाचे व्हिडिओ वगैरे काढले. हे बघा, अशा पद्धतीने सजवत होते ते साज वगैरे हा मस्तपैकी. त्यांचे बैल आम्ही सगळ्यांनी रेडी वगैरे केले आणि रोडवर काढले बाहेर.
हा एक नंबरचा बैल, दुसरा हा. बघा कसं वाटतं बैल. मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा बैल कसे सजवलेले आहे, कसे वाटते तुम्हाला पण कमेंटमध्ये नक्की सांगा. मग आलो गावात. मित्रांनो, गावात आज एवढा पोळा भरलेला नव्हता. काय आपापले बैल आणायचे, दर्शन करून घरी जात होते. कारण मित्रांनो काय आहे, वाईट पण खूप वाटलं एका गोष्टीचं. कारण मित्रांनो, गावात आहे ना बैलांना लंपी आजार झालेला आहे, त्यामुळं नाही का यावर्षी आम्ही पोळा भरलेला नाही. तुमच्या गावात भरला का? कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, घरी आलो, बैलाच्या आईने पूजा वगैरे केली, भाऊचा, पप्पाचा आणि मम्मीचा फोटो वगैरे काढले. त्यांचे फोटो वगैरे काढून, पूजा वगैरे करून, दर्शन वगैरे घेऊन, बैलाला पोळी चारून आलो बाहेर. मग आलो आपण आपल्या शेजाऱ्याच्या घरी, राजूभाऊ सावंत त्यांच्या घरी. त्यांच्या बैलाची पूजा वगैरे चालू होती, त्यांचे थोडे फोटो वगैरे काढले. मी पण बैलाचे थोडेफार व्हिडिओ वगैरे काढले. आणि मग काय, शंकर भाऊ पण उशिराच बैल घेऊन निघले होते. काय आज पोळा नाही भरला, त्यामुळे वाईट वाटतं मित्रांनो. आपले मित्र कंपनी पण बसले होते बाजीवरती. हे बघू शकता मित्रांनो, हे मंदिर आहे. आणि बघा, आज पोळा नाही भरला म्हणून पुढं खाली खाली वाटतंय. मग मी आणि माझा परममित्र शंकर, मी त्यांचे बैल घेऊन निघालो आम्ही दोघं जण घराकडे. घरी आलो तर वाटात कृष्णाभाऊ भेटले. कृष्णाभाऊ म्हणे आपल्याला पण ब्लॉगमध्ये घ्या. मग कृष्णाभाऊला पण ब्लॉगमध्ये घेतलं आणि त्यांचे फोटो वगैरे काढले आणि निघालो. मित्रांनो, राजूभाऊ सावंत यांनी त्यांच्या बैलावर नाही का पांडुरंगाचं चित्र काढलं होतं. खूप भारी उठून दिसत होतं मित्रांनो या बैलाच्या अंगावर चित्र बरं का. मग मित्रांनो, बाकी आपण बैलाचे थोडेफार व्हिडिओ वगैरे घेतले. आणि हे बघा, हे आपले मित्र पण इथं फोटो वगैरे काढत होते थोडे. मग त्यांचा पण थोडा ब्लॉगमध्ये घेतला त्यांना पण आणि निघालो शेताकडे. मित्रांनो, गावातून शेतामध्ये आलो, कारण आपले बैल शेतामध्ये असतात. मित्रांनो, बैलांचे घागर मागं सगळं सोडून घेतलं साज वगैरे आणि त्यांना खायला टाकलं. मित्रांनो, आपला आजचा ब्लॉग कसा वाटतो कमेंटमध्ये सांगा आणि आपला पुढचा ब्लॉग बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माने पाटील शेतकरी पुत्र. धन्यवाद. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय शिवराय.